बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. आज सकाळपासून पावसानं Kolhapur जिल्ह्याला झोडपून काढलं. पंचगंगेची पाणी पातळी 37.5 फुटांवर गेल्यानं कोल्हापूरकरांची धाकधूक वाढली आहे. यापूर्वी दोनदा महापुराचा अनुभव घेतलेल्या नागरिकांमध्ये काळजीचं वातावरण आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 28.4 मिलीमीटर पाऊस झालाय. जिल्ह्यातले 84 बंधारे पाण्याखाली गेले असून सुमारे 35 रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेत. अखंड कोसळणारा पाऊस आणि वाढलेला गारठा यामुळे नागरी जनजीवन अक्षरशः गारठलंय. पुढील 3 दिवस Kolhapur ला ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान महापुराच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या पूर परिस्थितीवर प्रशासनाचं बारकाईनं लक्ष आहे.
आज सकाळपासून पाऊस अक्षरशः कोसळतोय. अखंड कोसळणाऱ्या पावसानं नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेत. आज सायंकाळी राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 37.5 फुटावर गेली. 39 फूट पंचगंगेची इशारा पातळी असल्यानं आणि पाऊस थांबायचं नाव घेत नसल्यानं पुन्हा एकदा महापुराच्या आठवणी जाग्या झाल्यात. 2019 आणि 2021चा mahapur अनुभवलेल्या नागरिकांच्या मनात काळजीचे ढग असून पुन्हा mahapur परवडणारा नाही. दरम्यान जिल्ह्यातील 84 बंधारे आता पाण्याखाली असून 35 रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. Kolhapur शहरात शुक्रवार पेठेतील गायकवाड पुतळ्यापर्यंत पाणी आलं असून पावसाचा जोर कायम राहिला तर रस्ता वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता आहे. शहरातील अनेक रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं असून cpr चौक, राजारामपुरी जनता बाजार, परीख पूल या भागात पाणी साठून वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. दुसरीकडे राधानगरी आणि काळमावाडी धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे राधानगरी धरण 79% भरलं असून धरणातून भोगावती नदीत 1450 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. तर काळमावाडी धरण 59% भरलं असून धरणात 15 TMC पाणीसाठा झालाय. दुसरीकडे पाटपन्हाळा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पाठीमागं इदरगंज पठारावरील मोठमोठे दगड खाली आलेत. सुदैवानं अजून नुकसान झालं नसलं तरी पावसाचा जोर वाढला तर दरडी कोसळण्याची भीती व्यक्त होतीये. फेजिवडेपैकी हत्तीमहाल येथील दत्तात्रय कृष्णा गुरव यांच्या घराची भिंत पडून 90,000 रुपयांचं नुकसान झालंय.